आमच्या स्वर्गीय बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमचे दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसे तो आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
मारिया कृपा पूर्ण तू आम्हाला नारी प्रभूचे सुंदर धाम.
पावन मारिया
देव माता तू आम्हा सर्व विनव
आता ने मृत्यू समयी.
नमो मारिया कृपा पूर्ण तू आम्हाला नारी प्रभूचे सुंदर धाम.
पावन मारिया देव माता तू आम्हा सर्व विनव आता ने मृत्यू समयी.
नमो मारिया कृपा पूर्ण तू आम्हाला नारी प्रभूचे सुंदर धाम.
पावन मारिया देव माता तू आम्हा सर्व विनव आता ने मृत्यू समयी.
नमो मारिया कृपा पूर्ण तू आम्हाला नारी प्रभूचे सुंदर धाम.
पावन मारिया देव माता तू आम्हा सर्व विनव आता ने मृत्यू समयी.
नमो मारिया कृपा पूर्ण तू अमला नारी प्रभुचे सुंदर धाम.
पावन मारिया देव माता तू आम्हा सर्व विनव आता आणि मृत्यू समयी.
नमो मारिया कृपा पूर्ण तू अमला नारी प्रभुचे सुंदर धाम.
पावन मारिया देव माता तू आम्हा सर्व विनव आता आणि मृत्यू समयी.
पुत्र पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वकाळ असेल. आमेन.
हे माझ्या येशू, आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व आत्म्यांना विशेष करून ज्यांना तुझ्या दयेची अत्यंत गरज आहे अशांना तू स्वर्गात ने. आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
परुशी तेथे आले आणि त्याची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने त्यांनी त्याला विचारले की, पुरुषाने बायको टाकणे शास्त्रास आहे काय? उत्तरादाखल तो म्हणाला, मोशेने तुम्हाला काय आज्ञा दिली आहे? ते म्हणाले, सूटपत्र देऊन तिला टाकण्याची मोशेने परवानगी दिली आहे. प्रभू येशू त्यांना म्हणाला, तुमच्या अंतःकरणाच्या कठीणपणामुळे त्याने ही आज्ञा तुमच्यासाठी लिहून ठेवली, परंतु उत्पत्तीच्या प्रारंभापासून देवाने त्यांना स्त्री पुरुष असे उत्पन्न केले. या कारणामुळे पुरुष आपल्या आई बापास सोडून आपल्या बायकोशी जडून राहील आणि ती दोघे एक देह होतील. ती पुढे दोन नव्हे तर एक देह आहे. म्हणून देवाने जे जोडले आहे ते माणसाने तोडू नये. नंतर घरात त्याच्या शिष्याने पुन्हा त्याच गोष्टीविषयी त्याला विचारले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, जो कोणी आपल्या बायकोला टाकतो व दुसरे लग्न करतो तो तिच्या विरुद्ध व्यभिचार करतो, आणि जर तिने आपल्या नवऱ्याला सोडले व दुसरे लग्न केले तर तीही व्यभिचार करते. मग त्याने बाळकास स्पर्श करावा म्हणून लोकांनी त्यांना त्याच्याकडे आणले, परंतु शिष्यांनी आणणाऱ्यांना दटाविले. ते पाहून प्रभू येशूला फार वाईट वाटले. तो त्यांना म्हणाला, बाळकांना माझ्या जवळ येऊ द्या, त्यांना मनाई करू नका, कारण देवाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. मी तुम्हाला खचित सांगतो, जो कोणी बाळकासारखा होऊन देवाच्या राज्याचा स्वीकार करणार नाही त्याचा प्रवेश त्यात मुळीच होणार नाही. तेव्हा त्याने त्यांना कवटाळून व त्यांच्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. प्रभूचे हे शुभ वर्तमान.
हे ख्रिस्ता तुझी स्तुती.
माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजचे जे मी शुभ वर्तमान वाचले ते आज रविवार सर्वसामान्य काळातील 27वा रविवार आणि आजचे हे शुभ वर्तमान आहे. आणि आजच्या शुभ वर्तमानातील दुसरा जो भाग आहे, पहिल्या भागाबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, ते लग्नाबद्दल आहे. पण दुसऱ्या भागाबद्दल मी बोलेन, ते म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताजवळ मुलांना आणण्यात आले आणि ज्यावेळी लहान मुलांना आणण्यात आले त्यावेळी शिष्यांनी त्या मुलांना प्रभूपासून दूर केले. त्यावेळी प्रभूला खूप वाईट वाटले आणि प्रभूने शिष्यांना म्हटले, मुलांना दूर करू नका, मुलांना माझ्याकडे येऊ द्या, कारण स्वर्गाचे राज्य त्यांच्याच सारख्यांचे आहे. आपण जर जुन्या करारामधील जर घटना पाहिली तर जुन्या करारामध्ये एली हा धर्मगुरु होता किंवा संदेष्टा होता आणि तो देवळात जाऊन देवाची पूजा करत असे. एलीला देवाची पूजा करण्यासाठी नेमले होते आणि एलीला दोन मुलं होती. एकाचे नाव होते होपनी आणि दुसऱ्याचे नाव होते फिनियास. एलीला दोन मुलं होती, एकाचे नाव होते होपनी आणि दुसऱ्याचे होते फिनियास. हे दोनही मुले जर पाहिली तर एलीने त्यांच्याजवळ कधीच लक्ष दिले नाही, देवाबद्दलचे भय त्यांना कधीच शिकवले नाही. ह्या मुलांना एलीने दुसरे शिक्षण दिले असेल, परंतु देवाच्या भयाबद्दल कधीच त्यांना शिक्षण न दिल्यामुळे ही दोनही मुले खोडकर होती आणि अधार्मिक पद्धतीने वागत होती. लेवी या पंथातून किंवा ज्या 12 जाती होत्या इस्रायलच्या, त्यातून लेवीमधूनच धर्मगुरू होणार आणि त्याचमुळे एली होता. एलीच्या नंतर हे दोनही मुले जेव्हा मोठे झाले तेव्हा ते धर्मगुरू झाले. परंतु ज्यावेळी अर्पण ते वेदीवर करत असत त्यावेळी ते अपवित्रपणे अर्पण देवाला अर्पण करीत असत आणि त्याचमुळे देव त्यांच्यावर अत्यंत रागावलेला होता. आणि त्यामुळे ज्यावेळी इस्रायलवर लढाई करण्यात आली किंवा इस्रायलवर शत्रू चाल करून आले, त्यावेळी देवाने इस्रायलला त्या शत्रूच्या हातामध्ये दिले आणि त्याच वेळी त्या एलीचे दोनही मुले आणि नंतर एली सुद्धा मारला गेला. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, इथे आपल्याला काय समजून येते की एली हा देवाचा भक्त होता, एली चांगला वागत होता, परंतु त्याने त्याच्या मुलांना देवाजवळ कधीच आणले नाही, देवाचे शिक्षण त्यांना कधीच दिले नाही. आता आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त काय सांगत आहे? आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण पाहिलेलेच आहे की लहान मुलांना प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे, मुलांना माझ्या जवळ येऊ द्या, कारण स्वर्गाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण दोन मुद्द्यावर मनन चिंतन करूया. पहिला मुद्दा म्हणजे पालकांनी आपल्या मुलांना प्रभूकडे आणले पाहिजे. स्तोत्रकार जे दावीद राजाने हे स्तोत्र लिहिलेले आहे, स्तोत्र 34 ओवी 11 मध्ये दावीद राजा काय म्हणत आहे? मुलानो या माझे ऐका, मी तुम्हाला परमेश्वराचे भय धरण्यास शिकवीन. दावीद राजा काय म्हणत आहे? मुलानो या माझे ऐका, मी तुम्हाला परमेश्वराचे भय धरण्यास शिकवीन. दावीद राजा हा संपूर्ण इस्रायलचा राजा होता. त्याच्यावर एवढी जबाबदारी होती की त्याला ते राज्य सांभाळायचे होते, सर्वांचा न्याय निवाडा करायचा होता, सर्वांचे चांगले त्याला करायचे होते. तरी पण दावीद राजाचा संपूर्ण लक्ष हे मुलांवर होते आणि म्हणूनच दावीद राजा स्तोत्र 34 ओवी 11 मध्ये म्हणत आहे, मुलांनो या माझे ऐका, मी तुम्हाला परमेश्वराचे भय धरण्यास शिकवेन. दावीद राजाला माहिती होते की जर परमेश्वराचे भय मुलाने जर धरले तर ही मुले एक चांगली मुलं होतील आणि ही चांगली मुलं झाल्यानंतर इस्रायलचे नुकसान कोणच करू शकणार नाही. इस्रायल हा देवाने निवडलेला देश असल्यामुळे किंवा निवडलेली प्रजा असल्यामुळे ज्या ज्यावेळी इस्रायलचे लोक किंवा यहुदी लोक देवापासून दूर गेले त्या त्यावेळी त्यांच्यावर संकट आले. परंतु ज्या ज्यावेळी ते देवाबरोबर राहिले, देवाचे भय त्याने धरले, देवाच्या इच्छेबरोबर ते राहिले, त्या त्यावेळी त्यांचे कल्याण झाले. म्हणूनच दावीद राजा सर्व आपली जबाबदारी असताना सुद्धा म्हणतो, मुलांनो माझ्याकडे या, कारण मी तुम्हाला परमेश्वराचे भय धरण्यास शिकवेन. दावीद राजा अत्यंत महान असा राजा होता. तो एवढा प्रसिद्ध होता की सर्व शत्रू त्याला घाबरत होते. परंतु तो असे मुलांना कधीच म्हणत नाही, मुलांनो माझ्याकडे या, मी तुम्हाला शिकवतो कशा प्रकारे राज्य चालवायला पाहिजे किंवा कशा प्रकारे तुम्ही मंत्री व्हायला पाहिजे किंवा माझ्या मंत्रिमंडळामध्ये कशा प्रकारे कार्य करायला पाहिजे. दावीद राजा असे म्हणत नाही, मुलांनो या माझे ऐका, मी तुम्हाला शिकवीन कशा प्रकारे तलवार पकडायला पाहिजे. हे अजिबात दावीद राजा म्हणत नाही. दावीद राजा काय म्हणत आहे, मुलांनो माझ्या मागे या, मुलांनो या माझे ऐका, मी तुम्हाला परमेश्वराचे भय धरण्यास शिकवीन. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळी आपल्याला मानवी भीती असते त्यावेळी आपण पारतंत्र्यात असतो. ज्यावेळी आपल्याला देवाबद्दल भय असते त्यावेळी आपण स्वातंत्र्यात असतो. कारण देवाबद्दल भय हे आपल्याला कधी जखडून ठेवत नाही, तर देवाबद्दल भय हे आपल्याला देवाबद्दल प्रेम करण्यासाठी, देवाच्या आज्ञेत राहण्यासाठी, देवाचा अनुभव घेण्यासाठी बोलावत असते. आणि म्हणूनच देवाबद्दल भय असणे हे अत्यंत महत्वाचे आहे. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्याप्रमाणे हन्नाने सामुएलला देव मंदिरामध्ये ज्याप्रमाणे अर्पण केले त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांना चर्चमध्ये घेऊन यायला पाहिजे. माझी आई वडिलांना नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना धर्म शिक्षणासाठी पाठवा. एलीने आपल्या मुलांना शिक्षण दिले नाही, परंतु शमूएलला शिक्षण दिले आणि त्याला प्रार्थना करण्यास सांगितले. त्याला एकदम छोटी प्रार्थना करण्यास सांगितली, ते म्हणजे बोल प्रभू तुझा दास ऐकत आहे. आणि हा शमूएल महान असा संदेष्टा झाला आणि इस्रायलमध्ये त्याने भरपूर असे देवाचे नावाने कार्य केले. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, देव आपल्याला सतत सांगत आहे. नीतिसूत्र अध्याय 22 ओवी 6 मध्ये, मुलांच्या स्थितीत अनुरूप असे शिक्षण त्याला दे, म्हणजे वृद्धपणीही तो त्यापासून परावृत्त होणार नाही. देव काय सांगत आहे नीतिसूत्रामध्ये अध्याय 22 ओवी 6 मध्ये, मुलाच्या स्थितीस अनुरूप असे शिक्षण त्याला दे, म्हणजे वृद्धपणीही तो त्यापासून परावृत्त होणार नाही.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुम्ही कदाचित मुलांना शाळेचे शिक्षण देता, एक्स्ट्रा क्लास देता, त्यावेळी तुम्ही किती वाजता उठायला तयार आहेत, मुलांसाठी कष्ट घ्यायला तयार आहेत, परंतु धर्म शिक्षण असते, देवाबद्दल ज्ञान असते, मुले चर्चमध्ये येत नाही. प्रभू आज काय सांगत आहे, मुलांना माझ्याकडे येऊ द्या. आणि तुम्ही मुलांना जर रोखत असाल, प्रभू त्यांना आशीर्वाद द्यायला पाहत आहे, प्रभू त्यांचे कल्याण करायला पाहत आहे, परंतु आपण जर त्याला पाठवत नसेल तर आपण चूक करत आहोत. म्हणून माझी नम्र विनंती तुम्हाला आहे की धर्म शिक्षणाला मुलांना पाठवा. देवाचे त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा आजच्या शुभवर्तमानातून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला शिकवत आहे, तो म्हणजे देवाचे राज्य हे जो बाळकासारखे होईल त्याचे आहे. प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे, देवाचे राज्य हे जो बाळकासारखा होईल त्याचे आहे. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळी मुलांना त्यांच्या आई वडिलांनी प्रभूकडे आणले त्यावेळी शिष्याने थांबवले, कारण शिष्यांना वाटले की आपले गुरु म्हणजे प्रभू थकलेले आहेत. परंतु प्रभू रागावले आणि म्हणाले, मुलांना माझ्या मागे येऊ द्या, कारण स्वर्गाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. मुलांकडे पाहिले तर मुले सर्वांवर विश्वास ठेवतात. पहिली गोष्ट म्हणजे मुले सर्वांवर विश्वास ठेवतात, त्यांचा शत्रू कोण नसतो. समजा ते एकमेकांबरोबर भांडले तर काही क्षणापुरते असते, नंतर थोड्याच वेळा ते एकमेकांबरोबर खेळू लागतात. ते सतत क्षमा करतात. हा तिसरा गुण आहे. त्याचप्रमाणे त्यांना प्रसिद्धी, शक्ती, संपत्ती याबद्दल त्यांना काहीच इंटरेस्ट. मुलांना विचारा, त्यांना प्रसिद्धी किंवा शक्ती किंवा मला मोठे पद मिळायला पाहिजे किंवा संपत्ती याबद्दल त्यांना काहीच पडलेले नसते. आणि हा स्वभाव प्रत्येकामध्ये असणे महत्वाचे आहे. देवाजवळ सर्वांनी लहान मुलासारखे आले पाहिजे आणि ज्यावेळी आपण देवाजवळ लहान मुलासारखे येऊ त्याचवेळी प्रभू आपल्याला आशीर्वाद देईल. ज्याप्रमाणे मुले आपल्या आई वडिलांवर अवलंबून आहेत त्याचप्रमाणे आम्ही सर्वजण प्रभूवर अवलंबून असायला पाहिजे. ज्यावेळी आम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर अवलंबून राहू त्यावेळी आम्ही त्या लहान मुलांसारखे होऊ. आम्हाला आमचा शत्रू कोण नसेल, आम्ही सतत क्षमा करू. आम्हाला प्रसिद्धी, शक्ती याची काही चिंता पडलेली नसेल. माझे नाव मोठे व्हावे, दुसऱ्याने माझे नाव घ्यावे याबद्दल आपल्याला अजिबात चिंता नसेल, कारण मला माहिती असेल माझी काळजी करणारा प्रभू माझ्या बरोबर आहे, तो मला सांभाळत आहे, तो मला राखत आहे, तो माझा तारण करता आहे, त्याच्याद्वारेच मला जीवन मिळाले आहे आणि मी त्याचा आहे. म्हणून संत योहान शुभवर्तमान यामध्ये अध्याय 5 ओवी 24 मध्ये मी तुम्हाला खचित सांगतो की, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतात, मी तुम्हाला खचित सांगतो की जो माझे वचन ऐकतो, प्रभू म्हणतो जो माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठवले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही, तो मरणातून जीवनात पार गेला आहे. म्हणजे प्रभू आपल्याला काय सांगत आहे, जो माझे वचन ऐकतो, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. संत पौलाचे इफिसकरांस पत्र अध्याय 4 ओवी 31 आणि 32 मध्ये संत पौल आपल्याला सांगत आहे, सर्व प्रकारचे कडूपणा, संताप, क्रोध, गलबला व निंदा ही अवघ्या दुष्टपणासह तुम्हापासून दूर काढण्यात येवो आणि तुम्ही एकमेकाबरोबर उपकारी व कनवाळू व्हा, जशी देवाने ख्रिस्ताच्या ठाई तुम्हाला क्षमा केली आहे तशी तुम्हीही एकमेकांना क्षमा करा. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभ वर्तमानातून आपल्याला फक्त दोन गोष्ट सांगत आहे की मुलांना माझ्याकडे येऊ द्या, म्हणजे मुलांना मिसामध्ये येऊ द्या, त्यांना मिसामध्ये भाग घेऊ द्या, प्रभूच्या आशीर्वादाचा त्यांना सतत अनुभव घेऊ द्या. आणि दुसरं म्हणजे आम्हा सर्वांना त्या मुलांप्रमाणे होण्यास शिकवत आहे, ज्यांना कोणी शत्रू नसेल, शत्रू असेल तर त्याला तो क्षमा करेल, त्याला संपत्तीची, प्रसिद्धीची किंवा शक्ती मिळण्याची कधीच हाव नसेल, की ज्याद्वारे ती व्यक्ती सतत प्रभू बरोबर असेल. आमेन.